राम राम, मी इंजिनियर Tushar Umale. मित्रांनो, आज रामनवमी आहे आणि रामनवमीच्या मी तुम्हाला सर्वांना मनपूर्वक मनपूर्वक आणि मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, राम भारतीय संस्कृतीचा एक मानबिंदू आहे, अविभाज्य घटक आहे आणि या देशातील लोक मनाच्या म्हणजे अंतःकरणापासून रामावरती प्रचंड प्रेम करतात. राम त्यांच्या हृदयामध्ये आहे, कोणी सांगतो म्हणून नाही, कोणी बोलतो म्हणून नाही, तर शेकडो वर्षापासून आहे. त्याचं एक अढळ स्थान लोकांच्या हृदयामध्ये आहे, या संस्कृतीमध्ये आहे. आणि रामाचं चरित्र आपल्याला काय सांगतं? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन निभाई. म्हणजे आपल्या दिलेल्या वचनासाठी प्राणाला मुकलो तरी बेहत्तर, जीव गेला तरी बेहत्तर, पण ते वचन निभावलं पाहिजे, हे रामाचं चरित्र आपल्याला सांगतं. आज दुर्दैवाने मला सांगावंसं वाटतं की या देशामध्ये वेगवेगळे लोक, वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या मुद्द्यांवरती निवडणूक लढतात, पण या देशातलं सगळ्यात नीच आणि घाणेरडं कुठलं राजकारण असेल तर ते म्हणजे प्रभू रामाचा राजकारणासाठी होत असलेला वापर. हे सगळ्यात घाणेरडं राजकारण आहे. मला एक कळत नाही की राम हे राजकारण करण्याची गोष्ट आहे का हो? राम काय कुठल्या पक्षाचे ब्रँड अँबॅसिडर आहे का? त्यांनी त्या पक्षा भाजपमध्ये काय प्रवेश घेतला का? ज्या पद्धतीने हे लोक बोलतात की जिन्होंने राम को लाया है हम उनको लाएंगे, who the hell you are, औकात क्या है तुम लोगों की? तुम राम को लाओगे, राम को, प्रभु राम को तुम लाओगे, तुमने लाया, यानी आप लोग राम से बड़े हो क्या? राम से ताकतवर तुम लोग, आप राम को लाओगे? ही विडंबना आहे, ही रामाची विडंबना आहे, हे प्रभू रामाचा हा अपमान आहे की आम्ही आणलो. बरं, गंमत अशी आहे की सुप्रीम कोर्टने जजमेंट दिलं. तुमच्या माहितीसाठी ब्रिटिशांच्या काळामध्ये जे राम मंदिराची दारं बंद झाले होते ती राजीव गांधींनी पहिल्यांदा उघडले. आता राम प्रभू रामाच्या जन्मभूमीचा जो काही वाद होता त्याचं जजमेंट कोणी दिलं? सुप्रीम कोर्टने. सुप्रीम कोर्टने तीन भागामध्ये त्या जमिनीचं वाटप केलं, विभाजन केलं. एक रामलला ट्रस्ट, दुसरं निर्मोही आखाडा आणि तिसरं वक्फ बोर्ड. ठीक आहे, तिघांमध्ये ती जमीन वाटून दिली आणि सांगितलं की तुम्हाला या या जमिनीवरती जे जे काय करायचं असेल ते करा. सुप्रीम कोर्टने जजमेंट दिलं म्हणजे जागा दिली. पैसे या देशातल्या कोट्यावधी लोकांनी आपल्या कष्टाचे घामाचे पैसे राम मंदिर बांधण्यासाठी दिलं, त्याच्यातून राम मंदिर उभं झालं. आणि राम प्रभू रामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा तुम्ही बघा, त्या मूर्तीच्या सोहळ्यामध्ये नरेंद्र मोदी हे एकटेच चमकत होते. सगळेजण ते मोहन भागवतांना काढून दिलं, नंतर ते योगीला काढून दिलं आणि हे एकटेच फिरत होते आणि सगळे कॅमेरे यांच्यावरती. का तर तुम्हाला असा मेसेज जावा की मंदिर यांनी बांधलं, मंदिर यांनी नाही बांधलं, मंदिर भाजपने नाही बांधलं. मंदिर बांधण्यामध्ये भाजपचं काही कॉन्ट्रीब्युशन नाही. हेच अक्षता वाटत फिरत होते, बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना. काय संबंध बे तुमचा?
सुप्रीम कोर्टने जजमेंट दिलं, लोकांनी पैसे जमा केले, त्याच्यातून मंदिर उभं झालं आणि क्रेडिट तुम्ही घेणार. बरं ठीक आहे, हरकत नाही, घेतलं ते हरकत नाही. मग हा हा घाणेरडेपणा का, हा नीचपणा का राजकारणामध्ये? प्रभू रामाचा तुम्ही वापर का करताय? हिंमत असेल तर तुम्ही त्या विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढा ना लेको, रामाचा वापर करायचा. बरं, रामाचं चरित्र काय सांगतं? रघुकुल रीत सदा चलियाई, प्राण जाई पर वचन निभाई. म्हणजे दिलेल्या वचनासाठी प्राणसुद्धा अर्पण करणे हे रामाचं चरित्र सांगतं. मला सांगा भाजपवाल्यांनो, भाजपच्या नेत्यांनो, तुम्ही कुठलं वचन निभावलं रे? तुम्ही चौदामध्ये सांगितलं की अच्छे दिन लाएंगे, नाही आले. दोन कोटी रोजगार नाही दिले. तुम्ही पंधरा लाख खात्यात आणणार होते, काळा धन वापस आणणार होते, तुम्ही नाही केलं. तुम्ही महिलांची सुरक्षा करणार होते, नाही केले. तुम्ही दोन कोटी रोजगार देणार होते, ते पण नाही केलं. तुम्ही शेतकऱ्यांना उत्पन्नावर दीडपट हमीभाव देणार होते, तुम्ही तेही केलेलं नाही. म्हणजे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं भ्रष्टाचार संपवणार होते, सगळे भ्रष्टाचारी तुम्ही तुमच्यामध्ये घेतले. म्हणजे बोलायचं एक आणि करायचं एक. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. जो बोलतो तसा चालतो, तसा वागतो, त्याची पावले वंदन केली पाहिजे, त्याला वंदन केलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, ते रामाच्या चरित्रातून त्यांनी घेतलं असावं. आणि मग तुम्ही बोलणार एक, करणार एक, आणि हेच तर खरी गंमत आहे ना. मी तुम्हाला सर्व मतदारांना हात जोडून विनंती करतो की याचा शांतपणे गांभीर्याने हा व्हिडिओ बघून विचार करा की कथनी आणि करणीमध्ये एक फरक असतो. चंद्रकांत वानखडे सर त्याला एक शब्द वापरतात ग्रामीण भागामध्ये, त्याला ते एक वाह्यात शब्द आहे. वानखडे सर त्याला म्हणतात की राजकीय छिनाली. हे जाणीवपूर्वक वापरतोय कारण तोच एक शब्द तिथे सूट करतो. म्हणजे काय, तर गांधींचा फोटो लावायचा. बीजेपीवाले काय करतात जरा समजून घ्या बरं तुम्ही हे. गांधींचा फोटो लावायचा, गांधींचा जयघोष करायचा, तिथे नतमस्तक व्हायचं आणि गांधींचा कोणताही विचार घ्यायचा नाही, विचार गोडसेचा घ्यायचा. गाय हमारी माता आहे हे सांगायचं, भाषणांमध्ये बोंबलायचं, बेंबीच्या देठापासून गौ माता की जय म्हणायचं आणि गाईचं मांस निर्यात करणाऱ्या, बीफ निर्यात करणाऱ्या कंपन्यांकडून पैसे घ्यायचे, फंडिंग घ्यायचं, भाजपने जे घेतलेलं आहे. रामाचं नाव घ्यायचं पण रामाचा कुठलाही आदर्श घ्यायचा नाही. याला काय म्हणतात? याला म्हणतात राजकीय छिनाली, जे भाजप करत आहे. हा शब्द मी माफ करा जाणीवपूर्वक वापरतो आहे, तो थोडासा वाह्यात आहे पण तो फिट होणारा शब्द आहे, करेक्ट शब्द आहे. आणि म्हणून या गोष्टीचा तुम्ही एकदा शांतपणे विचार केला पाहिजे की ही कसल्या प्रकारची लोक आहे. गाय हजारो वर्षापासून तुमच्या आमच्या घरामध्ये आहे. मी तर लहानपणापासून बघतोय, माझी आजी गाईची पूजा करायची, माझी आई गाईची पूजा करायची. आम्हाला तर कधी कोणी सांगितलं नाही बाबा की तुम्ही पूजा करा म्हणून, कधी सांगितलेलं नाही. मग तुम्ही का ठेका घेतला?
तुम्ही का ठेका घेतला? आमच्या घरात गाय होतीच, आम्ही कधी खटकाला विकली नाही, या देशातल्या शेतकऱ्यांनी कधी विकली नाही. जोपर्यंत त्याच्यावरती काही फार मोठं संकट उभं झालं नाही तोपर्यंत त्यांनी गायच विकली नाही. मग तुम्ही कोण सांगणार गाय हमारी माता है, राम हमारे आदर्श है? अरे या देशातल्या लोकांचे आदर्श राम आधी होते. तुमचा जेव्हा जन्म व्हायचा होता ना, तुम्ही हाफचड्डीमध्ये फिरत होते ना आर एस एसच्या माध्यमातून, तेव्हा सुद्धा या देशामध्ये राम होते. आणि बरं, हा साक्षात्कार तुम्हाला केव्हा झाला भाजपवाल्यांनो? तुम्हाला साक्षात्कार झाला एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये, ज्यावेळी तुम्हाला लक्षात आलं की या देशामध्ये आपल्याला कोणी भाव देत नाही, कारण आपले जे काही तुमचे जे काही आदर्श आहे त्या आदर्शांवरती या देशात मतं मिळत नाही. मग ते गोळवलकर असेल, मग ते हेगडेवार असतील, मग ते सावरकर असतील, मग ते पंडित दीनदयाल उपाध्याय असतील, ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, हे जे काही तुमचे आराध्य दैवत आहेत, जे काही तुमचे आयडॉल्स आहेत, गोडसे असेल खास करून, या आयडॉल्सवरती तुम्हाला मतं मिळत नाही. म्हणून या देशातल्या सर्वसामान्य बहुजन लोकांचे जे काय आदर्श आहेत त्याच्यामध्ये राम असेल, गाय असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, या लोकांचं तुम्ही मार्केटिंग केलं. मार्केटिंग म्हणजे पाकिटिंग आणि लेबलिंग घेतलं, ते प्रॉडक्ट आमचंच होतं, पण तुम्ही काय केलं, त्याच्यावरचं ते पाकिट फाडलं तुम्ही, त्याच्यावरती तुमचं लावलं. आणि म्हणून ही चलाकी मतदारांनी आणि जनतेने समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे लोक जसं बोलतात ना तसं वागत नाही. यांना रामाशी काही प्रेम नाही, रामाशी काही घेणं देणं नाही, यांनी राम मंदिर बांधलं नाही, यांना घेणं देणं आहे फक्त रामाचा राजकारणासाठी वापर करायचा आहे, गायीचा राजकारणासाठी वापर करायचा आहे, धर्माचा राजकारणासाठी वापर करायचा आहे. याच्यावरती भाजप काहीच करणार नाही. त्याचं ठोस कारण असं आहे की यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नाही. दहा वर्षामध्ये ठोस काय केलं, हिंदू मुसलमान सोडून, भारत पाकिस्तान सोडून, हे सांगण्यासारखं यांच्याकडे काहीही नाही. दिलेलं कुठलंही वचन यांनी पार पाडलेले नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये जात आणि धर्म याचा प्रभावीपणे भाजप वापर करते आणि करणार सुद्धा आहे. पण आपण शेवटी याच्यापासून सावध राहिलं पाहिजे, कारण हा देश आपला आहे. मी नेहमी म्हणत असतो, हे राष्ट्र आपलं आहे, आपल्या लोकांनी रक्त सांडून हा देश स्वतंत्र केलेला आहे. त्यामुळे जर या देशाची लोकशाही धोक्यामध्ये असेल, या देशाचं संविधान धोक्यामध्ये असेल, तर आपण होऊन या निवडणुकीमध्ये ही निवडणूक आपण जनतेने हातात घेतली पाहिजे आणि बीजेपीला या देशातून हद्दपार केलं पाहिजे, नाहीतर येणाऱ्या पिढ्या आम्हाला माफ करणार नाही. कारण येणारा काळ खूप कठीण आहे, ही मी म्हणत नाही आहे. निर्मला सीतारामन जे अर्थमंत्री आहेत भाजप सरकारच्या, त्यांचे जे पती आहे परकला प्रभाकरन, त्यांनी सांगितलं इंटरव्ह्यूमध्ये, मी म्हणत नाही आहे. मोदी सरकारच्या मंत्रालयातल्या मंत्र्यांमध्ये अर्थमंत्र्यांच्या चे मिस्टर सांगतात की जर मोदींना या ठिकाणी यावेळेस मेजॉरिटी मिळाली तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका होणार नाही. तुम्ही याचा विचार करून घ्या. ही किती भयावह आणि गंभीर गोष्ट आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे मोदीच्या विरोधामध्ये जे काही कुठलाही उमेदवार असेल, जो काही महाविकास आघाडीचा असेल किंवा अन्य कुठलाही असेल, जो निवडून येत असेल, ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे त्याला भरघोस मतं आपण दिली पाहिजे आणि या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही आणि हे राष्ट्र वाचवण्याच्या लढाईमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. ही लढाई लोकसभेची नाही आहे, ही लढाई खासदार निवडून देण्याची नाही आहे. कृपा करून असा विचार डोक्यातून काढून टाका. ही लढाई आहे राष्ट्र वाचवण्याची, हे देश वाचवण्याची, या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान वाचवण्याची लढाई आहे आणि त्या अनुषंगाने आपण मतदान केलं पाहिजे. एवढंच मी तुम्हाला कळकळीचे आणि हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.